नमस्कार. आज वसुबारस, दिवाळीच्या तेजस्वी पर्वाला आजपासून सुरू होते. पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांना भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष या नात्यानं सर्वांना या दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढं सतत पाच दिवस आपण हा दिवाळी उत्सव साजरा करणार आहोत. या दिवाळी उत्सवामध्ये खऱ्या अर्थानं कोरोनारूपी महासंकट आपल्या सगळ्यांवर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ही दिवाळी साजरी करायची. दिवाळी साजरी करताना अनेक कुटुंबांना मागच्या सहा महिन्यापासून, आठ महिन्यापासून या कोरोनाच्या महामारीमुळं अनेक संकटांना सामोरं जावं लागत आहे. काही घटना अशा आहेत, माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कुटुंबातील अनेक सदस्य आज आपल्यात नाही आहेत. त्यांचं स्मरण नक्कीच त्या कुटुंबाबरोबर मलाही होत आहे. त्यांच्या घरी साजरी होणारी दिवाळी आज आपण सगळेजण अनुभवू शकतो. आज या कोरोनाच्या महामारीमध्ये दिवाळी साजरी करताना सगळ्यांनी काही नियमांचं पालन केलं पाहिजे, आपल्यासाठी, आपल्या कुटुंबातल्या सदस्यांसाठी, आपल्या आजूबाजूच्या परिसरासाठी. या दिवाळीमध्ये अनेक कुटुंबावर काय परिस्थिती असेल हे आपण फक्त शब्दात वर्णन करू शकतो. खऱ्या अर्थानं अनुभव अनुभव तर त्यांनाच येत असेल. या दिवाळीच्या माध्यमातून दरवर्षी संकल्प असतो आपला, घरात अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये दिवाळी साजरी करण्याचा, आणि तो केलाच पाहिजे आणि आत्ता पण करावा. पण पर्यावरणासाठी एक चांगला संदेश देण्यासाठी किंवा आत्ताच्या या संकटासमोर जात असताना आपण सगळ्यांनी फटाके विरहित ही दिवाळी साजरी केली पाहिजे. आपण पाहिले मागच्या सहा सात आठ महिन्यामध्ये या शहरातला, या राज्यातला, देशातला एकही नागरिक या संकटाला सामोरं गेला नाही असं नाही. प्रत्येकानं काही ना काही माध्यमातून या संकटातनं मार्ग काढण्याचाच प्रयत्न केला. मला तर अनेक ती कुटुंब आठवतात या दिवाळीमध्ये आत्ता की ज्यांची आर्थिक परिस्थिती या दिवाळीच्या काळामध्ये या करोनामुळे कशी झाली असेल, त्यांची परिस्थिती, त्यांच्या परिवारातील सदस्यांच्या मनातली इच्छा, या सगळ्या आपण फक्त त्याच्याबद्दलची चर्चाच करू शकतो. पण आजची दिवाळी साजरी करताना मला असं वाटतं की या शहरात आपण सगळ्यांनी अशा कुटुंबांच्या घरी फराळ दिला पाहिजे की ज्या कुटुंबाला खरंच ही दिवाळी साजरी करताना असं वाटलं पाहिजे की माझ्या या संकटामध्ये, माझ्या घरातल्या, माझ्या कुटुंबाच्या या परिस्थितीमध्ये माझ्या शहरातल्या नागरिकांनी या दिवाळीमध्ये आम्हालाही सामावून घेतलं. आणि मला वाटतं खरीच तेव्हाच दिवाळी साजरी होईल ज्यावेळेस आपण या संकटात अडकलेल्या सर्व कुटुंबांना, म्हणजे ज्यांची आता दिवाळी आपण आपल्या कुटुंबामध्ये साजरी करतो तशी त्यांच्या परिवारामध्ये साजरी व्हावी अशी वाटत असेल आपल्याला, तर नक्कीच अशा कुटुंबाबरोबर आपण दिवाळी साजरी करावी. दिवाळी साजरी करताना मला माहिती आहे आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या संकल्पना मनात असतात. दिवाळी हीच आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेत असते आणि मला असं वाटतं की या वर्षीची दिवाळी या संकटातनं आपल्याला नक्कीच अंधाराकडनं प्रकाशाकडे नेणारी असली पाहिजे. आज मला सांगायला फार अभिमान वाटतो की आपल्या शहरातल्या नागरिकांची इच्छाशक्ती फार प्रबळ आहे. कुठलंही संकट आलं तर ते संकट, त्या संकटाला एकोप्याने कसं सामोरं जायचं एक चांगलं उदाहरण या शहरातल्या नागरिकांनी आपल्यासमोर, पूर्ण राज्यासमोर, देशासमोर ठेवलेलं आहे. म्हणून ही दिवाळी साजरी करताना मनपूर्वक शुभेच्छा आपल्याला देतो. आणि दिवाळीमध्ये जे पण नियम आपल्या सगळ्यांना पाळायचे त्याचं आपण सगळेजण पालन करावं अशी एक आशा व्यक्त करतो. दिवाळीसारखा सण हा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचा आनंदाचा सण आणि तो आनंदातच आपण सगळेजण त्यामध्ये सहभागी होऊन साजरा करू असं या ठिकाणी माझं इच्छा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. बरोबर? हो.